रे माझा मितवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की अर्णवने राकेशला मारलेलं असतं आणि त्याचं सत्य आता अर्णवला समजलेलं आहे. पुन्हा एकदा त्याला जाब विचारण्यासाठी राकेशला तो म्हणतो की तुझं खरं नाव काय आहे, राकेश की राजेश नाईक? असं विचारल्यानंतर तो म्हणतो आता तुला माहितीच झालं आहे चिंटू, तर कोणत्याही नावाने मला हाक मार, मला काही फरक पडत नाही. हा सुद्धा आता पकडला गेला आहे तरीसुद्धा याच्यामध्ये खूप खूपच जास्त इगो असतो आणि त्याला थोडीही भीती वाटत नसते अर्णवची. अर्णवने त्याला बेदम मारहाण केलेली असते. अर्णव म्हणतो माझ्या बहिणीच्या आयुष्याशी खेळलास तू, तिचं किती प्रेम आहे तुझ्यावरती, फक्त तुझी आरतीच करायची राहिलेली आहे, पैशांसाठी तू दोघी दोघींचे आयुष्य उद्ध्वस्त करत आहेस, असं म्हणून अर्णवने त्याला मारलेलं असतं. अर्णव त्याला म्हणतो की तुला एक चान्स देतोय, सगळं काही कबूल कर, तुझ्या केलेल्या गुन्ह्यांची कबुली दे आणि माझ्या ताईसोबत नवीन आयुष्य सुरुवात कर. ही पहिली आणि शेवटची संधी मी तुला देत आहे आणि प्रेमाने मी समजावून सांगत आहे.